चॅनलमध्ये सर्व दर्शकांचं स्वागत आहे. आज आम्ही हिंगणा वार्ताची चमू म्हणजे नागपूर जिल्ह्यातील हिंगणा तालुका येथे संकल्प व्यसनमुक्ती केंद्र, या केंद्रामध्ये व्यसनमुक्ती केंद्रातून जे पेशंट आणि आरोग्य आरोग्याचा ज्यांना त्रास आहे, म्हणजे दारू पिल्यानं, कर्रा खाल्ल्यानं, तंबाखू गुटखा खाल्ल्यानं जे काही त्रास होत असतं, ते व्यसनमुक्ती केंद्राच्या माध्यमानं ते सोडवण्याचा परिपूर्ण प्रयत्न जे माझे मित्र आहेत प्रवीणजी टिप्रमवार, हे संकल्प व्यसनमुक्ती केंद्र या संस्थेच्या माध्यमानं ते सोडविण्याचा भरकस प्रयत्न त्यांचा मागील काही वर्षापासून सुरू आहे. त्यांच्याकडनं आज आपण जाणून घेऊ त्यांची या सगळं व्यसनमुक्ती केंद्र चालवण्याकरिता त्यांची कशी काय मानसिकता आलेली आहे पुढे आणि त्यांनी कसं काय याला पुढे नेण्याचा ध्यास त्यांना झालेला आहे. सर, आपलं नाव काय?
नमस्कार, मी प्रवीण टिप्रमवार. मी या संकल्प व्यसनमुक्ती केंद्राचा संचालक आहे. तुम्ही जसं आता सर एक विचारलं की आम्ही या क्षेत्रामध्ये कसं आलेलो, खरं म्हणजे कसं आहे की जनरली काय होतं की लोक आपल्या आवडीचं क्षेत्र निवडण्याचा प्रयत्न करतात आणि व्यसनमुक्तीचं क्षेत्र म्हणजे काही फार आवडीचं असू शकते अशातला भाग नाही. त्याच्यामुळे ह्या आधी पण मला ज्या ज्या काही ठिकाणी मला विचारण्यात आलेलं की या क्षेत्रामध्ये आपण कसे आला, तेव्हा माझं एकच उत्तर राहिलेलं आहे की मी या क्षेत्रामध्ये अपघाताने आलेलो. म्हणजे असं कधी ठरवलं नव्हतं की व्यसनमुक्तीच्या क्षेत्रात आपल्याला काम करायला लागेल किंवा करायची आपली इच्छा होईल आणि असं काही ठरवलेलं नव्हतं. परंतु माझा आयुष्याच्या मध्ये काही करण्याचा जो दृष्टिकोन होता, मी मार्केटिंगचा माणूस, त्याच्यानंतर बरेच वर्ष मी मार्केटिंगमध्ये काम केलेलं. मार्केटिंगमध्ये काम करत असताना काय होतं की काही गोष्टी म्हणजे काही गोष्टी म्हणण्यापेक्षा व्यसन जे काय म्हणतात त्याला आपण एक शब्द आहे त्याला मॅनर्स, मॅनर्स संपर्कात आलेलो. आणि त्यावेळेस सुरुवात जेव्हा केली त्यावेळेस असं वाटलं नव्हतं की आपण कधीतरी ॲडिक्ट म्हणून नाव रूपाला येईल, म्हणजे चुकीच्या नावारूपाला येईल. पण झालं तसं सुरुवात हळूहळू मजा म्हणून सुरुवात जी केली, दारूची सुरुवात केली मजा म्हणून, ती नंतर हळूहळू वाढत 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 जाऊन कळत कधी आपण या आजारात सापडलो आणि कधी आपण ॲडिक्ट झालो ते कळलं नाही. आणि नंतर पुढे जसं सर्वच ॲडिक्ट लोक किंवा सर्वच व्यसनी लोक सुदैवी असतात अशातला भाग नाही. बऱ्याच लोकांना शेवटपर्यंत हे कळत नाही, म्हणजे पेशंटलाही कळत नाही, घरच्यांनाही कळत नाही की हा आजार आहे, त्याच्यावरती उपचार दिले जाऊ शकतात. सुदैवाने मी एक त्याला काय म्हणतात की सुदैवी प्राणी आहे की मला आयुष्याच्या एका ठराविक क्षणी इतरांच्या माध्यमातून म्हणजे या क्षेत्रात ट्रीटमेंट देण्यासाठी मला पाठवलं गेलं आणि ट्रीटमेंट घेतल्यानंतर मग मला लक्षात आलं की आपण व्यसनाधीनता या आजारात अडकलेलो आहोत. आणि ट्रीटमेंट घेतल्यानंतर, अर्थात ट्रीटमेंट घेणं आणि तेवढं काही सोपं नाही आहे, पण ते घेतल्यानंतर जेव्हा मला लक्षात आलं की आपण इतर फील्डमध्ये काम करताना दारूपासून स्वतःला वाचवू शकत नाही, तर त्यापेक्षा मग आपण या क्षेत्रातच का काम करू नये. आणि माझं एम ए सोबत मास कम्युनिकेशन पण झालेलं असल्यामुळे सोशल फील्डचा माझा अनुभव होताच आणि सोशल फील्डमधून मग हे एक स्ट्रॉंग फील्ड मला मिळालं आणि मग मी या क्षेत्रामध्ये आलेलो.
यामध्ये व्यसनमध्ये तुम्ही अपघात शब्द निवडले, तर अपघात म्हणजे एक्झॅक्ट अपघात कुठला अपघात तुमच्या म्हणजे जीवनात झालेला?
हा, अपघातानं म्हणजे जी गोष्ट ठरवली नाही, अचानक झाली.
अच्छा, बरं
हा, म्हणजे ठरवलं नव्हतं, मी असं ठरवलं नव्हतं की आपल्याला या व्यसनमुक्तीच्या क्षेत्रामध्ये काम करायला लागेल.
बरं
मी स्वतः व्यसनी झालो तो हा अपघात की मी स्वतः व्यसनी झालो आणि सुदैव सुदैवी अपघात हा की मी त्या व्यसनातून बाहेर निघालो आणि ठरवलं नव्हतं तरी झालं, म्हणून मी अपघात हा शब्द वापरला.
सर, ही जी संस्था आहे आपली, ही कुठल्या नावाची संस्था आहे आपली?
ही समर्थ बहुउद्देशीय संस्था आहे.
बरं
यवतमाळची मूळ ही यवतमाळची संस्था आहे.
बरं बरं
मी प्रॉपर पण यवतमाळचा आहे. तर चॅरिटेबल ट्रस्ट अंतर्गत यवतमाळच्याच चॅरिटेबल ट्रस्टच्या म्हणजे कमिशनर ऑफिसमधून आपण याचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि गेली दहा वर्ष झाले आपण काम करतोय.
बरं बरं
तर ऑब्जेक्ट भरपूर आहे.
बरं
समर्थ बहुउद्देशीय संस्थेच्या नावाखाली आम्हाला ऑब्जेक्ट भरपूर आहे. बऱ्याच क्षेत्रामध्ये आपण काम करू शकतो.
बरोबर हो बरं
जसं शाळा झाली किंवा अजून वेगळे प्रकल्प झाले, वृद्धाश्रम झालं, बालकांसाठी झालं किंवा आणखी बरेचसे प्रकल्प आहेत ज्याच्यावरती काम करू शकतो. परंतु जेव्हा आम्ही सुरुवात केली, व्यसनमुक्ती केंद्राची सुरुवात करून व्यसनमुक्तीच्या क्षेत्रात जेव्हा काम करायला लागलो, तेव्हा हळूहळू याचा व्याप इतका वाढत गेला आणि जसं मी एक सुदैवी ठरलो तसं आता तुम्हाला माझ्यासोबत काम करणारे बरेचसे आणखी सुदैवी लोक भेटतील जे आज माझ्यासोबत ताकदीनं माझ्या खांद्याला खांदा लावून काम करतात आणि त्यांचं माझ्यासोबत येणं आणि माझ्यासोबत मिळून त्यांचं काम करणं याच्यामुळे काय झालं की कामाचा इतका जास्त व्याप वाढला की आज जवळपास शंभर बेडचं व्यसनमुक्ती केंद्र आम्ही चालवतोय, ज्याच्यामध्ये सेव्हन्टी प्लस पेशंट आज उपचार घेतात. आणि हा वाढता व्याप बघता आम्हाला इतर सोशल वर्कमध्ये आता काम करायचे आम्हाला वेळच मिळत नाही. म्हणजे नुसतं उपचार नाही, तुमच्या कदाचित पुढच्या प्रश्नामध्ये मी तुम्हाला सांगेन की नुसतं उपचार आपण करत नाही, याच्यापेक्षा वेगळे अजून कामं करतो.
सर, उपचार म्हणून तुम्ही काय म्हणजे पेशंटला प्रोव्हाइड करता?
मी या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आधी दोन उत्तरं दिल्यानंतर देऊ इच्छितो.
बरं.
कसं आहे की नुसतं उपचार देणे हा आमच्या प्रकल्पाचा भाग नाही आहे.
बरं.
खरं म्हणजे या अंतर्गत आम्ही एक community initiative de addiction programme म्हणून एक सी I D प्रकल्प सुरू केलेला, जो इनिशियली चालवतो. अजूनपर्यंत असं आम्हाला बाहेरून कुठून अशी आर्थिक मदत नाही मिळत, पण इथे जे ट्रीटमेंट घेणारे पेशंट आहेत त्यांच्या मिळणाऱ्या फीच्या माध्यमातून हे सगळं चालवतो. तर त्रिसूत्री कार्यक्रम आपण राबवतो. जसं सगळ्यात पहिलं जे आहे सी I D प्रकल्पाच्या माध्यमातून आम्ही जनजागरणावरती जास्त जोर देतो. जनजागरणामध्ये काय होतं की माझ्याकडे जवळजवळ बारा लोकांची एक जनजागरणाची सक्षम टीम आहे, ज्याच्यामध्ये बारा लोक काम करतात.
ठीक आहे.
ज्याच्यामध्ये मी भारुडाचे कार्यक्रम, कीर्तनाचे कार्यक्रम, पथनाट्याचे कार्यक्रम हे सगळे कार्यक्रम आम्ही घेतो. त्याच्यासाठी आधी आम्ही स्वतः स्क्रिप्ट लिहिणे, त्या स्क्रिप्ट लिहिल्यानंतर इथे रिहर्सल करणे, तालीम करणे आणि त्याच्यानंतर ज्या ज्या ठिकाणावरून आम्हाला म्हणजे जसं जनरली होतं असे की गणपती उत्सव झाले, सार्वजनिक गणेशोत्सव झाले, सार्वजनिक दुर्गोत्सव झाले किंवा अजून कुठल्या महापुरुषाच्या जयंती पुण्यतिथीच्या निमित्तानं बऱ्याचशा समाजातील जे घटक आहेत ते आम्हाला बोलवतात. त्या ठिकाणी आम्ही जाऊन या कला प्रकाराच्या माध्यमातून आम्ही अवेअरनेस करतो. अवेअरनेस केल्यानंतर त्या गावातल्या लोकांना आम्ही जोडतो. बरेचदा एम एस डब्ल्यूच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून त्यांना मानधन देऊन आम्ही व्यसनाची सर्वे करतो. त्या गावातील व्यसनाधीनतेची परिस्थिती कशी आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आणि लॉंग लाईफ मधून काय करता येईल त्या दृष्टीने प्रयत्न करतो. आणि उपचार झाल्यानंतर मग सॉरी अवेअरनेस जनजागरण झाल्यानंतर मग बऱ्याच लोकांना कळतं की हा आजार आहे. आम्ही आमचा सांगण्याचा प्रयत्न असतो की व्यसनाधीन व्यक्तीला तुम्ही फार लाडवून पण जमणार नाही किंवा त्याचा राग करून पण जमणार नाही, त्याला उपचार देणं फार गरजेचं आहे. जेव्हा लोक लोकांना आमच्या जनजागरणाच्या माध्यमातून कळतं तेव्हा मग ते लोक पेशंटला आमच्या इथे ट्रीटमेंटला पाठवतात. आणि सर आता मी तुमच्या त्या प्रश्नाकडे वळतो की इथे काय देतो आपण. सर खरं म्हणजे व्यसनाधीनता हा एक आजार आहे की दुर्दैवानं खूप साऱ्या लोकांना अजून माहिती नाही की आजार आहे, मनोशारीरिक आजार म्हणतात त्याला. हेल्थ डिपार्टमेंट म्हणजे जसं डब्ल्यू एच ओ वगैरे घोषित केलेला आजार आहे, किलर डिसीज म्हणतात त्याला. त्याच्यामध्ये कसं होतं की व्यसन सोडवायला आजपर्यंत तरी औषध बनलेलं नाही की अमुक एक औषध आहे ते घेतल्याने व्यसन सुटतं असं कधी झालेलं नाही. आता मध्यंतरी एक पाच सहा दिवसापूर्वी तुम्ही एक बातमी ऐकली असेल आता की वर्धे वर्धेची बातमी होती की व्यसन सोडवण्यासाठी कुठलंच औषध दिल्यामुळे दोन लोकांचा दोन व्यसनाधीन व्यक्तींचा मृत्यू झालेला.
हो, वर्धेची वर्धेची.
आमचं हेच सांगण्याचा प्रयत्न असतो की व्यसन सोडवायला औषध बनलेलं नाही, मनोशारीरिक आजार आहे. त्याच्यामुळे वैचारिक बदलाची प्रक्रिया हा एकमेव त्याच्यामध्ये उपाय आहे, ज्याच्या ज्या दृष्टीने आम्ही इथे नव्वद दिवसाच्या ट्रीटमेंटचा कार्यक्रम आखलेला आहे. ज्यावेळेस पेशंट येतात सर त्यावेळेस ते शारीरिक दृष्ट्या इतके जास्त खचलेले असतात, कुणाला लिव्हरचा प्रॉब्लेम, कुणाला हिमोग्लोबिनचा प्रॉब्लेम, कुणाला प्लेटलेटचा प्रॉब्लेम, तर त्यांना इथे ऍडमिट केल्यानंतर पहिल्या महिन्यामध्ये आणखी आम्ही त्यांच्यावरती शारीरिक सुदृढतेची भर देतो. आता इथे माझ्या माझ्या म्हणजे या संस्थेमध्ये माझ्यासोबत काम करणारी बरीचशी यंत्रणा आहे. इथे सायकेट्रिक आहे, ऑन कॉल जे इथे ट्रीटमेंट द्यायला येतात. त्याच्यानंतर संस्थेशी पूर्णवेळ काम करणारे जनरल फिजिशियन आहे, डॉक्टर आहे, त्याच्यानंतर फार्मासिस्ट आहे, नर्स आहे, एम एस डब्ल्यू आहे, एम ए क्लिनिकल सायकोलॉजिस्ट आहे. तर ह्या सगळ्या लोकांच्या माध्यमातून तो ट्रीटमेंटचा पॅटर्न आपण तयार केलेला आहे. हा, म्हणजे शारीरिक सुदृढवर ते भर देणे, हा एक डेट ठरलेलं असतं,
त्याची डेट डेट ठरली असेल म्हणजे पूर्ण त्याचं डेट म्हणजे आठ दिवसांना काय काय करायचं
काय काय करायचं हे सगळं ठरलेलं असतं, अगदी ठरलेलं राहतं. सुरुवातीला पेशंट आल्याबरोबर लॅबोरेटरीशियन आहे आमच्याकडे, जे लॅबोरेटरीशियन येतात त्याच्या माध्यमातून ब्लड रिपोर्ट येतो. ब्लड रिपोर्ट आल्याबरोबर तात्काळ त्याची औषधी उपचार जे आहेत ते सुरू होऊन जातात. महिनाभरापर्यंत ते चालतं आणि मग दुसऱ्या आणि तिसऱ्या महिन्यामध्ये वैचारिक परिवर्तनाच्या प्रक्रियेमध्ये आम्ही त्याला टाकतो. ही प्रक्रिया मध्ये त्याला टाकल्यानंतर एम एस डब्ल्यू सायकोलॉजिस्ट, मी स्वतः युनिसेफचा ट्रेनर आहे, या आजारातून मी गेलेलो आहे आणि इतके वर्ष झाले मी काम करतोय, तर आमचा अनुभव त्याला त्या वैचारिक परिवर्तनासाठी मदत करतो.
या प्रकारचे उपचार आपल्याकडे म्हणजे पेशंटला आपण प्रोव्हाइड करतो.
उपचार हो. आणि शारीरिक सुदृढतेमध्ये सकाळी सहा वाजतापासून संध्याकाळी साडेदहा वाजेपर्यंत एक टाइम टेबल आहे, ज्याच्यामध्ये yoga, pranayama, meditation, group discussion, sharing, diary writing आणि अशा वेगवेगळ्या थेरपीच्या माध्यमातून ही सगळी प्रक्रिया चालते.
बरं सर, मी आणखी काय बघितले, आपण काही टीमला आपल्यासोबत घेऊन जनजागृती करून तुम्ही बोलले.
बरोबर
हिंगण्याला मी बघितलं शिवाजी पुतळ्याच्या जवळ काही तुम्ही लोकांना अन्नधान्य पण वाटप केलेलं आहे, म्हणजे फोटोग्राफ वगैरे बघितले, म्हणजे हे कसं नियोजन होतं?
बरोबर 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 बरोबर. सर ऍक्च्युली याच्यामध्ये काय आहे की माझ्याकडे ऍडमिट झालेल्या सगळ्या पेशंट लोकांना वेगवेगळ्या पद्धतीची जाणीव करून देत असते. तर यांना इथे असताना कसं व्यसनामध्ये सापडलेला माणूस सेल्फिश होऊन जातो, इतका जास्त तो सेल्फिश होतो की त्याला स्वतःच्या इच्छा, स्वतःच्या गरजा याच्या व्यतिरिक्त दुसऱ्याचा विश्वास नसतो. ह्या याच्यामध्ये कसं राहते की त्यांना अजून एक आपण भाव देतो की आपण समाजशील प्राणी असल्यामुळे समाजाच्या बऱ्याच गोष्टींचे उपकार आपल्यावर झालेले आहेत आणि त्याच्यामुळे त्या उपकाराची कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आपण परतफेड करत राहिलं पाहिजे. त्यासाठी मग आम्ही हा उपक्रम राबवतो की कुठली समजा जसं आता ही समर्थ बहुउद्देशीय संस्था आहे, स्वामी समर्थ महाराजांची प्रगट दिनाचा एक उत्सव असतो त्या दिवशी, सव्वीस जूनला जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन असतो त्या दिवशी आहे. आम्ही महाप्रसादाच्या माध्यमातून धान्य वगैरे इथूनच हे करून मसाले भात, कढी वगैरे असं त्या चौकाच्या ठिकाणी जाणे, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना ते वाटणे, जेणेकरून माझ्यासोबत यात भाग घेणाऱ्या कार्यकर्त्यांना वाटतो की आपण पण समाजाला काही देणं लागतो आणि आपण या माध्यमातून देत आहोत. आणि मी पण एक युजफुल प्राणी आहे, म्हणजे अजूनपर्यंत मी काही एवढा नालायक झालेलो नाही, त्यांची ही जाणीव त्याच्यामध्ये जागृत.
यानंतर सर आणखी जे पेशंट आपल्याकडे आले त्यांची जी सुधारणा झाली, तर तुमच्या माहितीप्रमाणे आजच्या तारखेला सत्तर पेशंट तुम्ही बोलले, तर याच्या पहिले जे पेशंट दुरुस्त होऊन असे किती पेशंट दुरुस्त होऊन गेले ते पुन्हा कधी भेटायला येतात तुम्हाला?
सर, दुरुस्त होऊन गेले असा शब्द नाही वापरता येणार, कारण अल्कोहोलिझम किंवा ॲडिक्शन हा आजार असा आजार आहे जो क्युरेबल नाही, डायबिटीस सारखा आहे, म्हणजे हा कधीच क्युअर होत नाही, याला अरेस्ट करून ठेवावं लागतं.
हा,
हा उपचाराचा फायदा घेऊन गेलेले लोक बरेच आहेत, बरेच आहेत, त्यांचे शेकडोमध्ये त्यांची गिनती होईल. आता याच्यामध्ये कसं चालतं सर की तीन महिन्याच्या ट्रीटमेंट नंतर अपेक्षित असतं की या लोकांनी किमान वर्षभर फॉलोअपच्या माध्यमातून एकतर इथे येणे किंवा बाहेर अल्कोहोलिक अनॉनिमसच्या मिटिंग चालतात, त्या मिटिंग अटेंड करणे, जेणेकरून त्यांची व्यसनमुक्तीची ताकद वाढलेली पाहिजे. असे बरेच लोक आहेत, पण ह्याच्यामध्ये काही ठराविक पाच सहा लोक असे आहेत जे साधारण जसं आता कोणी दोन वर्षापासून, कोणी तीन वर्षापासून इथेच उपचार घेतलेले आणि या संस्थेमध्ये आज कार्यकर्ता म्हणून, कर्मचारी म्हणून माझ्या खांद्याला खांदा लावून काम करतात, असे पाच सहा लोक आहेत. माझी इच्छा राहील की तुम्ही या याच्या माध्यमातून त्यांचं पण मनोगत तुम्ही ऐकावं.
नक्की नक्की.
ते स्वतः त्यांच्या शब्दात सांगतील की त्यांना आता आज व्यसनमुक्त झाल्यानंतर कसं वाटतं.
ठीक आहे. आणखी सर हे सगळं उपक्रम राबवण्याकरता तुम्हाला आर्थिक जे तर ते तुम्ही फीसच्या माध्यमातून केलं, त्या व्यतिरिक्त शासनाकडून काही तुम्हाला असं देणगी म्हणा किंवा शासनाकडून पार्टिसिपेट करण्याची कधी त्यांनी अशी भावना दाखवली की किंवा तुम्ही त्यांच्याकडे मागणी केली आहे?
नाही, शासनाकडून काही मिळत नाही अशातला भाग नाही, आम्ही अजून मागितलंच नाही. हा, झालं असं की काही एलिजिबिलिटी लागतात संस्थेला आणि शिवाय तुम्हाला शासन दरबारी मला हे पण जाणीव करून देणं गरजेचे आहे की जनजागरण किती महत्वाचा भाग असू शकतो. काही म्हणजे अख्खी एक पिढी सुद्धा आपण व्यसनांपासून जनजागरणाच्या माध्यमातून आपण वाचू शकतो. अजूनपर्यंत तशी मी हा काम करतोय, त्याचा डाटा वगैरे गोळा करतोय. योग्य वेळ आल्यानंतर शासनाकडे मी तसा प्रस्ताव टाकणार आहे की या क्षेत्रामध्ये काम करत असताना आमचे लिमिटेशन आहे तर मदत मिळायला हवी. अजून एक दुर्दैव असं आहे की समाजातील लोकांचा व्यसनाधीन आणि व्यसनाधीनता याकडे पाहण्याचा दृष्टिकोन अजूनही उदासीन आहे. त्याच्यामुळे स्वयंस्फूर्तीने पुढे येऊन पुढाकार घेऊन आपण मदत केली पाहिजे अशी मानसिकता अद्याप लोकांची नाही आहे. परंतु अजून एक जमेची बाजू अशी आहे की जसं आता मला वैयक्तिकरित्या ओळखणारे जे लोक आहेत, ज्यांनी माझा पास्ट बघितलाय, भूतकाळ बघितलाय, व्यसनाधीनतेचा काळ बघितलाय आणि आज जे मी ताकदीने व्यसनमुक्तीचं काम करत आहे, तर मला पास्ट आणि प्रेझेंटमध्ये बघणारे जे काही लोक आहेत समाजातले की जे मला बघून ठरवतात की नाही प्रवीण चांगलं काम करतोय आणि या कामात यश मिळू शकते, तर ते लोक मला मदत करतात, मदत करतात.
मदत.
ते आहे, भरपूर लोक आहेत जे मदत करतात, सर्वच अशी उदासीन असं म्हणता येईल.
आणखी पुढची संकल्पना कशी आहे?
सर, आमचं आता मी माझं नाही म्हणणार, आता आमचं म्हणेन, कारण माझ्यासोबत काम करणारे जे पाच सहा लोक आहेत त्यांची आणि माझी आता स्वप्न एक झालेली आहे. त्याच्यामुळे आमचं स्वप्न असं आहे की फक्त व्यसनाधीन व्यक्तीलाच ट्रीटमेंट देऊन न थांबता, सर परिस्थिती इतकी भयंकर आहे सध्या, मी काही ठिकाणी बघितलेलं की एखाद्या घरातला करता माणूस व्यसन व्यसनामुळे जर मरण पावला तर त्याच्या विधवा बायकोला काय काय सहन करावं लागतं आणि त्या निराधार झालेल्या पोरांच्या वाट्याला किती दुःख येतं मी प्रत्यक्ष बघितलं आहे. अक्षरशः त्यांचं भविष्य सुद्धा अंधकारमय होऊन जातं. तर भविष्यामध्ये अशी झळ पोचलेल्या कुटुंबातील लहान मुलांसाठी आणि त्या विधवांसाठी काहीतरी आपण पुढे जाऊन करावं अशी माझी माझ्या टीमची मनापासून इच्छा आहे. तर भविष्यातले ते प्रकल्प आहेत. वृद्धाश्रम वगैरे तर आज आहेत, भरपूर आहेत वृद्धाश्रम वगैरे, परंतु खास करून व्यसनांमुळे झळ पोचलेला जो समाजातला घटक आहे त्यांच्यासाठी जर सामाजिक मदतीतून आम्हाला जर काही करता आलं तर आम्ही तो करूया असा आमचा संकल्प आहे.
तर नाव अवलौकिक व्हावं अशी HINGNA WARTA NEWS CHANNELच्या वतीनं नक्की तुम्हाला तुमचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. धन्यवाद.
चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. आज आपण संकल्प व्यसनमुक्ती केंद्रात आहोत. या संकल्प व्यसनमुक्ती केंद्रामध्ये जे व्यसनमुक्त झालेले जे पेशंट आहेत ते खरोखर म्हणजे इथल्या जे संकल्प व्यसनमुक्ती केंद्राचे संचालक आणि अध्यक्ष जे आहेत प्रवीणजी टिपेनवार यांना खांद्याला खांदा लावून त्यांना म्हणजे या व्यसनमुक्त केंद्रामध्ये जे येणारे जे पेशंट आहेत त्यांना दुरुस्त करण्याचं खरोखर एक फार चांगला काम राबवित आहे. त्यांच्याकडनं जाणून घेऊ की ते कसे काय व्यसनमुक्त झाले. आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव चेतन वळसकर.
कुठून आहे कुठून आहे आपण?
मी प्रॉपर यवतमाळ.
यवतमाळ.
ते संकल्प व्यसनमुक्ती केंद्रामध्ये सुमार तीन वर्षाच्या आधी मी प्रवीण सरांसोबत जुळलो.
हां, ओके,
उपचारासाठीच मी भरती झालो होतो.
बरं.
पण तीन वर्षामध्ये उपचार घेत स्वतःला म्हणजे जे हरवलं होतं ते स्वतःला डेव्हलप केलंय.
काय तुम्ही व्यसनमध्ये कुठे झाले होते व्यसन?
माझं मल्टी ॲडिक्शन होतं.
अच्छा, हां,
मुळात दारू म्हणजे जवळजवळ यवतमाळसारख्या ठिकाणी जे जे व्यसन अवेलेबल होतात किंवा मिळतात ते सर्वच व्यसन केले.
अच्छा, अरे बापरे, हां,
म्हणजे दारू, त्यासोबत गांजा पण घेतला आणि झोपेच्या गोळ्या सोबत व्हाईट नट, त्याला महाराष्ट्र सरकारने बॅन केलेलं आहे.
अरे बापरे.
व्हाईट नटचं सुद्धा मला व्यसन होतं. आणि या व्यसनाच्या कालावधीत स्वतःचं खूप काही
व्यसनमुक्त झाले किती वर्ष झाले, किती दिवस झाले
जवळजवळ आता अडीच पावणे तीन वर्ष होत आहे मी सरांसोबत आणि व्यसन होतो.
व्यसन? आता आठवण येत नाही.
नाही, आता नाही. आता
आणि हे तुम्ही जे सरांच्या खांद्याला खांदा लावून जे सहकार्य करताय ते तुम्हाला कसं म्हणजे ते कामाचं कसं वाटतं त्यांना?
एक ओनरशिप ची भावना राहते की स्वामित्वाची, का काहीतरी जे हरवलं होतं ते परत मिळवण्याचा प्रयत्न चालू आहे.
तुमचा जो अनुभव आहे ते इथे जे पेशंट आहेत ते त्यांना तुम्ही शेअर करता का?
सर, मुळात म्हणजे हा प्रोग्राम शेअरिंगवरच आहे की स्वतःचे जे अनुभव राहते त्या आधारेच आपण दुसऱ्यांना सांगत असतो.
हे सगळं आणखी तुम्ही काय संदेश द्याल आता जे व्यसनमुक्त आपल्याकडे येतात पेशंट नवीन नवीन त्यांच्याकरता आणि भविष्यामध्ये जे असे व्यसनमुक्त व्हायला असं काय संदेश तुम्ही लोकांना द्याल?
असं संदेश म्हणून तर नाही, मी
ते व्यसन जे करणार त्यांना संदेश काय म्हणून द्याल?
मी इथेच काहीतरी शिकलेलो की ज्यामध्ये प्रवीण सरांच्या ग्रुपमध्ये एका सेशनमध्ये ऐकलं होतं मी की व्यसनमुक्तीची जे उपचार आहे ते काळनियंत्रित औषधाचा डोस नाही, तर ते हरवलेलं माणूस पण मिळवण्याची प्रक्रिया आहे आणि ही प्रक्रिया आयुष्यभर चालत राहणार आणि या प्रक्रियेत भाग बनूनच राहायला हवं.
छान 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 धन्यवाद. दादा, आपलं नाव काय?
राजू पाटील.
राजू पाटील. आपण कुठले सर?
मी प्रॉपर इथलंच आहे, नागपूर.
नागपूर. नागपूरला कुठून?
वानडे.
वारंवार.
हा,
अच्छा, मला सांगा दादा, तुम्ही व्यसनमुक्त झाले होते की काय म्हणजे दारू?
दारू दारू.
आता किती वर्षापासून सरांसोबत जोडला?
मी सरांसोबत तरी दोन वर्ष झाले आता.
दोन वर्ष. आता व्यसनमुक्त आहात?
हो, आता दीड वर्ष झाले.
बिलकुल घेत नाही दारू, आठवण येत नाही किंवा अजिबात येत नाही.
आता बिलकुल नाही. नाही, अजिबात.
बरं. आणखी तुमचा अनुभव कसा राहिलेला आहे? म्हणजे आता सरांसोबत जे काम करताय तुम्ही, व्यसनमुक्त करण्याचंच काम करताय, तुमचं कसं अनुभव आहे?
अनुभव म्हणजे आम्ही सर्वात मोठा म्हणजे विश्वास गमावून बसलो सर्व नशेमुळे. जो हळूहळू हळूहळू परत येत ते फक्त सरांमुळे.
बरं
आम्हाला म्हणजे चान्स दिला सरांनी काम करण्याचा, त्यात आम्ही करू शकतो बा.
बरं
आम्ही अगोदर हे करायला नशेचा म्हणजे हे घेतो सपोर्ट. आता वाटू वाटते की बिना नशेनं आम्ही करू शकतो. सरांचं एक काम मी हलका करतो का पेशंट आणलं तर मला असं वाटते का जे मी पाप केलं परतफेड इथंच करत आहे, कारण की पेशंट आणता आणता त्यांचा जीव वाचत नाही, म्हणून मला वाटतं त्यांची परतफेड.
बरं. आपलं नाव काय?
माझं नाव संजय महाले.
संजय कुठून सर?
महाले. मी प्रॉपर नागपूर.
प्रॉपर. आपण किती वर्षापासून आहे?
मला दीड वर्ष झाले.
दीड वर्ष. तुम्ही व्यसन म्हणजे व्यसन झाले होते कशी दारूचं काही?
हां, दारूला ॲडिक्ट होतो, दारूचा गांजा वगैरे याचा ॲडिक्ट.
अच्छा, तर ते इथे राहून जे सर आहेत तुमचे, त्यांच्या माध्यमातून आता तुम्ही धंद्याला काम राहून त्यांच्यासोबत काम करताय, कसं कसं वाटतं?
हा, काम करतो. मला खूप मजा येते काम करून त्यांच्यासोबत राहण्यात, कारण की मी काही काळ असाच होता यांच्यासोबत.
हां हां
आता मला या व्यसनमुक्तीतून कमीत कमी पाच वर्ष झाले, पण मी दीड दोन वर्षापासून मला ॲडिक्ट ॲडिक्ट नाही आहे. आणि मी इथे किचन सांभाळतो, किचनचं काम करून मला का काम करण्यात मजा येते.
काम
आनंदी वाटते का घरी एवढा त्रास दिला होता अगोदर, आता राहण्यात मी अगोदर त्याला खूप फरक पडला.
हो. तुम्ही बॅचलर आहे की लग्न झाले? बॅचलर. बरं, आई वडील वगैरे खुश आहे?
हां, एवढं आता खुश आहे, आता ते आनंद होतो त्यांना, आनंद आहे, आता मलाही आनंद.
आता खुश आहे, त्यांना आनंद होतो. मग त्यांच्या भेटीला जाता त्यांच्या भेटीला जाता की ते इथे येतात भेटायला?
इथे आले ना ताई वगैरे, जिजाजी वगैरे भेटीला आले, दादा वगैरे आनंद, मी आनंद.
अच्छा अच्छा, आनंदित आहे ते. आणि तुम्ही आणि भविष्यात असं काही पुन्हा व्यसन करणार नाही ना?
नाही नाही, असं काही नाही.
म्हणजे आता जे तुमच्या अगेन्स्ट पेशंट आहे त्यांना दुरुस्त करण्याचा तुम्ही भरकस प्रयास करा.
दुरुस्त.
धन्यवाद.
काय नाव दादा
सर अमरनाथ यादव.
आपका? अमरनाथ यादव नाम.
जी
यादव साहब कितने साल से हो गया?
सर, मेरे को अभी आठ महीने हो गए।
आठ महीने. कहाँ से हो सर आप?
यही नागपुर प्रॉपर, पिपला डाक बंगला।
नागपुर में पिपला डाक बंगला. क्या आप दारू बारू लेते थे?
जी सर, मैं ड्रिंकिंग और गांजा वगैरह पीता था, नशा था मेरा भी।
अच्छा अच्छा
तो यहाँ आया सर, नशे से मुक्त हूँ और यहाँ सर पिकअप वगैरह के लिए जाते हैं हम, वार्ड मॉनिटर बनाए आदमी तो यहाँ पे सबको सबकी सुविधा यहाँ सर काम करते हुए एक अंदर से अलग ही साधना निकलता है कि नहीं, हम पेशेंट लोगों के लिए तो यहाँ पे आते हैं हमेशा, क्योंकि उनसे हम कैसा सर उससे ग्रसित हुए थे, उनकी भावनाओं को समझते हैं, उनकी ज़रूरत समझते हैं, उनकी ज़रूरत को पूरी करते हैं हम और उनके जितना उभरने में मदद का उतना उनका साथ देते हैं।
अच्छा. कैसा लगता है आपको ये काम करते हुए? अच्छा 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 अच्छा. अभी अभी जो व्यसन करके जो लोग हैं अपने इधर, उनको आपका क्या हेल्प होता है?
अभी सर वो आते जैसे वहाँ पे उनको कुछ सामान लग रहा है या उनको यहाँ पे जो टाइम टेबल हमारा है उस टाइम टेबल में हमको रूलिंग में लाना और जो क्रेविंग वगैरह आता है उसके लिए उनको सुझाव देना, बुक्स वगैरह यहाँ पे वो चीज़ें।
जी जी. आपका अनुभव शेयर करते हो उनको?
जी सर, हम अपना अनुभव भी बताते हैं उनको कि हम कैसे सुधर रहे हैं, क्या क्या ऐसा करते हैं, बुक्स वगैरह।
अच्छा, आपकी जो सुपीरियर सर है प्रवीण जी, उनका मार्गदर्शन हमेशा मिलता है.
जी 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 सर.
धन्यवाद. काय नाव आपलं?
विनोद भगत.
भगत साहब कहाँ से हो आप?
हिंगना हिंगना
हिंगना में कहाँ से? जंगल. कितने साल से हो?
एक साल हो रहा है
एक साल हुआ. अ, मेरे को जानते हो भगत साहब?
और यहीं पे
हिंगना वार्ता से हो. अच्छा भगत साहब, ये जो व्यसन मुक्ति आपको जो लग गई थी, तो एक्चुअल में मतलब किस कैसा हो गया आपका आदत पड़ गई?
मैं तो परेशान हो गया था व्यसन मुक्ति से, छूट नहीं रही थी मेरे को, पर्याय नहीं था, हमको पता भी नहीं था उस टाइम मेरे को व्यसन मुक्ति क्या होता है.
अच्छा जी.
तो मैं यहाँ पे आया, मैं घर वाले डाला, जब मेरे को पता चला कि व्यसन मुक्ति ऐसी होती है, तो तब तब से लेकर जब से एक साल हो रहा है मैं यहाँ पे हूँ, मेरे को इतना फायदा हुआ कि मैं सोचते चलते जो कुछ भी गमाया हुआ मैंने, वो अगर मैं पहले आता था यहाँ पे तो मैं वो गमा नहीं गमा नहीं पाता था.
हाँ. अच्छा अच्छा जी जी हाँ जी.
ये मेरे को अब यहाँ आया के समझ में आया.
आपके जो सर है प्रवीण जी, इनका कैसा मार्गदर्शन होता है आपको?
मैं तो उनको गुरु मानता हूँ, क्योंकि उन्होंने सब कुछ यहाँ तक पहुँचाया, उन्होंने पहुँचाया.
अभी आपको याद आती नहीं कि व्यसन करना चाहिए, ऐसा कभी फील्ड में गए कुछ ठीक है,
नहीं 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 नहीं, मैं बाहर जाता हूँ, चलो घर जाता हूँ, लेकिन मुझे ऐसी इच्छा नहीं है.
ऐसा है, इच्छा भी नहीं होती ऐसी. अच्छा, इधर जो पेशेंट है उनको आपका उनको शेयर करते हो?
हाँ, उनको एक काउंसलिंग करना, अंदर जो भी नया पेशेंट आता है उनको समझाना है कि जितने और जितने टाइम होंगे टाइम दे के आप कैसे आगे बढ़ोगे, वो सब उनको काउंसलिंग करते हैं.
जी. कैसा लगता है सब काम करते हुए आपको?
बहुत खुश लगा, लगता है नया कुछ कर रहे हो, नया ऐसी जिंदगानी चल रही है, ऐसा नया.
ये आपके साथ जो सहयोगी टीम है, इन- इनसे तालमेल कैसा है आपका?
मेरे को दोस्ताना जैसा दोस्त भाई, छोटे भाई, बड़े भाई.
दोस्त है चलो, धन्यवाद आपको इतनी जानकारी के लिए. हे होते व्यसनमुक्त झालेले काही पेशंट्स आणि प्रवीण टिप्रमवार सरनी सांगितलेलं होतं, यांच्या खांद्याला खांदा लावून जे हे या व्यसनमुक्तीमध्ये जे आलेले पेशंट आहे त्यांना दुरुस्त करण्याचा जो मानस त्यांनी तयार केलेला आहे, त्या मानस तयार करता करता त्यांनी स्वतःचा जो अनुभव त्यांना शेअर करून म्हणजे व्यसनमुक्त करण्याचा म्हणजे काटेकोर काटेसर त्यांचं जे काम आहे ते एकदम म्हणजे व्यवस्थित सुरळीत चालवण्याचा हा त्यांचा मानस तयार केलेला आहे. आज हे जे आपले संचालक जे होते प्रवीणजी टिप्रमवार यांनी आपली प्रस्तावनामध्ये सांगितलं की व्यसनमुक्ती केंद्र चालवण्याचा मानस कसं तयार झाला, मानसिकता कशी तयार झाली, त्यांची जी संस्था आहे अनेक ऑप्शन्स आहे, परंतु व्यसनमुक्ती म्हणजे व्यसनमुक्त होणे गरजेचं आहे आणि व्यसनमुक्तमध्ये आलेले जे पेशंट आहे ते अतिशय कठीण मार्गानं त्यांना सांभाळणं हा मोठा प्रश्न आहे. कारण शासनाने आतापर्यंत शासनाच्या वतीनं असं कुठलं उपक्रम केलेले नाही, परंतु काही संस्था चालक संस्था निर्माण करून त्याच्या अधीनच त्यांनी व्यसनमुक्तीचा जो हा प्रकार हे चालवला आहे कारभार, अतिशय चांगलं काम इथे व्यसनमुक्ती व्यसनमुक्ती केंद्रामध्ये दिसायला आलेलं आहे. कारण मी माझ्या या अनुभवामध्ये तर पहिली व्यसनमुक्ती केंद्र बघितलेली आहे, जे इथे जे दुरुस्त होतात आणि दुरुस्त होऊन इथेच ते खांद्याला खांदा लावून त्यांच्या जे मार्गदर्शन करणारे जे आहे प्रवीणजी त्यांना स सहकार्य करतात, हे अतिशय चांगली बाब असल्याची दिसून आलेली आहे. धन्यवाद. HINGNA WARTA NEWS CHANNEL सोबत सगळ्या टीमचा, आमचे जे आहे फोटोग्राफर पीटर लकडाची आणि सर्व धन्यवाद. Thank you.
अरे यार, एक मिनिट.